नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. vita पालिकेच्या निवडणुकीसाठी प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. अमोलदादा बाबर यांच्या उपस्थितीत शिवसेना उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ झालाय. विट्यातील विठ्ठल मंदिरात उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ फोडण्यात आलाय. युवा नेते अमोल बाबर यांनी भव्य प्रचार फेरी काढत शिवसेना उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केलंय. तसेच शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार काजल म्हेत्रे आणि लीला भिंगारदेवे यांनी देखील मतदारांशी संवाद साधलाय.
महाराष्ट्र उजळण्या आला सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो महाराष्ट्र उजळण्या आला समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. हो हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. धर्मवीर नावाने झुकल्या सर्व गनिमी माना, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
vita नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक अवघ्या 10 दिवसावर आल्यामुळे शहरात प्रचार यंत्रणा गतिमान झाली आहे. शिवसेनेचे युवा नेते अमोलदादा बाबर यांच्या उपस्थितीत आज विठ्ठल मंदिरात नारळ फोडून शिवसेना उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार काजल म्हेत्रे आणि प्रभाग 9 मधील नगरसेवक पदाचे उमेदवार अमोल बाबर आणि लीला भिंगारदेवे यांच्यासह अन्य उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला.
प्रभाग क्रमांक 9 मधील व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काजल संजय म्हेत्रे, लीला भिंगारदेवे, मी अमोल बाबर, आम्ही आज तिघही प्रभाग क्रमांक 9 मधील प्रचाराला शुभारंभ केलेला आहे. या शुभारंभाच्या वेळेला अत्यंत व प्रभागातील बहुसंख्य नागरिक उपस्थित आहेत. नागरिकांच्या उपस्थितीवरून मला खात्री आहे की आपला विजय अटळ आहे, परिवर्तन अटळ आहे आणि अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद मला मिळाला आहे. असा प्रतिसाद जनतेने द्यावा ही विनंती करतो आणि थांबतो.
नमस्कार, मी काजल संजय म्हेत्रे, नगराध्यक्षपदासाठी, नगराध्यक्ष या पदाच्या उमेदवारीसाठी मी उभा आहे आणि अनिल भाऊंनी केलेले कार्य, सुहासभैयांनी केलेले कार्य आणि अमोलदादांनी केलेले कार्य आमच्या पाठीशी आहे. जनता आम्हाला प्रचंड बहुमतांनी विजयी करेल असा मला आत्मविश्वास वाटतो आणि आम्ही पुढची वाटचाल चालतो.